नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे एकदम टेस्टी आणि झटपट होणारे दहीवडे बनवून दाखवणार आहे. खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट होतात. बघू शकता, सॉफ्ट झाले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
एक वाटी भगर घेतली आहे आणि एक चमचा साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून 1 तास भिजत ठेवायचं आहे. झाकण ठेवून 1 तास भिजत ठेवायचं आहे.
1 तास झाला आहे. बघू शकता, आता छान भिजलं आहे. भगर छान भिजली आहे. आता एक गाळून घेऊया. आता यातलं पाणी मी पूर्णपणे गाळून घेतलं आहे. आता हे भगर मिक्सरमध्ये ओतून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही. आणि 2 चमचे दही घालायचं आहे. दही जास्त आंबट घेऊ नका, फ्रेश दही घाला. आता हे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये पाणी न घालता भगर चांगली वाटून घेतली आहे. बघू शकता, अशा पद्धतीने वाटून घ्यायची. चांगलं बारीक वाटायचं आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यात बारीक कापलेली हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी एक मोठी मिरची कापून टाकली आहे. थोडंसं आलं किसलेलं घालायचं आहे. तुम्ही आलं उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी सैंधव मीठ घालते आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिमूटभर इनो सोडा घालायचा आहे. आणि एकाच दिशेने असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे वडे छान फुगतात. चांगलं फेटून घ्यायचं आहे. कढईत मी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलं आहे. शेंगदाण्याचं तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. वडे खूप कमी गॅसवर किंवा खूप मोठ्या गॅसवर तळायचे नाही, मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. खूप बारीक गॅसवर वडे तळले तर ते कडक होतील, म्हणून ते मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आता तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये चमच्याने वडे सोडूया.
तेल थोडं आहे त्यामुळे त्याच्या अंदाजाने 3-4 3-4 वडे तळून घ्यायचे आहे. वडे बघा छान फुगले आहेत. म्हणजे 2 ते 3 मिनिटात हे वडे तळून होतात, छान हलके होतात. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे वडे मऊ होतात. वडे आता तळून झाले आहेत, 2-3 मिनिट लागले आहे, तर ते काढून घेऊया. आता याच पद्धतीने बाकीचे सगळे वडे तळून घ्यायचे आहे. सगळे वडे तळून घेतले आहेत. मी एका मिक्सिंग बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, अर्धा बाउल पाणी घेतलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकूया. अर्धी छोटी वाटी साखर मी यामध्ये घालते आहे. 2 म्हणजे अंदाजे 2 चमचे साखर घालायची आहे आणि 1 चमचा दही घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटे आता मी मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये दहीवडे घालायचे आहे. सगळे असे बुडवून घ्यायचे आणि 5 मिनिटं भिजू द्यायचे आहे. आता एका मोठ्या वाटीत मी अर्धी वाटी दही घेते आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे आणि पाऊण छोटी वाटी साखर घालते मी यामध्ये. दही कितपत आंबट आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर घालू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही जास्त घट्ट वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी घालू शकता. एवढ्या कन्सिस्टन्सीच व्यवस्थित आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगले एकजीव करून घ्यायचे. साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे. दही चांगलं फेटून घेतलं आहे. वडे 5 मिनिट भिजत ठेवले होते, आता ते काढून घेऊया. हे थोडेसे हाताने पिळून हलक्या हाताने पिळायचे आहे आणि ताटामध्ये काढून घ्यायचे आहे.
जास्त दाबू नका, नाहीतर वडे तुटू शकतात. आता हे सर्व वडे पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. बघू शकता छान सॉफ्ट झाले आहेत. वडे मी पाण्यातून काढून घेतले आहे. साखर, मीठ आणि दही त्यामध्ये टाकल्यामुळं छान त्याला टेस्ट आली आहे. मध्ये सुद्धा त्याची टेस्ट पोहोचली आहे. आता हे वडे ताटामध्ये पसरवून घेऊया. आणि आता याच्यावर दही टाकायचं आहे. साखर विरघळून ठेवलेलं दही यामध्ये टाकायचं आहे, याच्यावर टाकायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित दही टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात छान दह्यामध्ये वडे बुडतील. तर मी सगळीकडे दही टाकून घेतलं आहे. आता त्याच्यावर थोडी थोडी लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही उपवासाला जिरे पावडर घालत असाल तर तुम्ही जिरे पावडर पण घालू शकता, पण मी जिरे पावडर नाही घालणार आहे. उपवासाच्या वड्यांना मी जिरे पावडर खात नाही. तुम्ही ते फ्रीजमध्ये थंड करून खाऊ शकता किंवा तसेच खाल्ले तरी सुद्धा छान लागतात. फ्रीजमध्ये थंड केलेले तर खूपच छान लागतात. तुम्हाला जसे आवडत असतील तसे तुम्ही खाऊ शकता. उपवासाचे दहीवडे तयार आहे.
माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.